मित्रांनो, ही तर्रीबाज आपल्याला फोडणी कशाची दिसत आहे, जे आपण कुकरचं आता झाकण पण लावलेलं आहे. तर हा आहे मित्रांनो मसाला भात, ज्यामध्ये याला phodnicha bhat पण म्हणतात विदर्भामध्ये.
म्हणजे पर्सनली पण स्वभाव खूप छान आहे.
हा नेहमीच पाहतो आपण की बॅचलरला देखील बनवायला नेहमीच बनवावा लागतो, जे आपण रूमवर असाल तर हा, परंतु कशा पद्धतीनं परफेक्ट बनला पाहिजे. तर आपण सुरुवातीला या ठिकाणी 4 ते 5 चम्मच तेल घालून घेतो आहे, कारण हे 3-4 लोकांसाठी मित्रांनो हा मसाला भात आपण तयार करत आहोत. आणि खरोखर यामध्ये आपल्याला एक या ठिकाणी विनंती आहे की आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, खरं तर phodnicha bhat हा वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो, परंतु एक परफेक्ट बनण्यासाठी आपण तेल गरम झाल्यानंतर सुरुवातीला या ठिकाणी मोहरी टाकून घेतलेली आहे आणि सोबतच 1 ते 1.25 चम्मच या ठिकाणी आपण जिरं पण टाकून घेतलं आहे. आणि राई आणि जिरं टाकल्यानंतर मित्रांनो आपण या पुढच्या प्रोसेसकडे वळूया, कारण यापूर्वीच आपण फक्त हा मसाले भात करत असताना या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी कांदा जो आपण बारीक चॉप करून घेतलेला आहे, 1.5-2 कांदे आहेत, हे 2 कांदे आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित गरम तेलामध्ये गोल्डन ब्राऊन या ठिकाणी होऊ द्यायचे आहेत. आणि यापूर्वी यामध्ये फक्त काळजी एकच घ्यायची आहे की
या ठिकाणी तांदूळ आपल्याला 25 ते 30 मिनिट पाण्यामध्ये भिजून ठेवायचे आहेत.
यानंतर इथे आपण तेजपत्ता आणि 4-5 लवंग आणि 4-5-6 मिरे या ठिकाणी घेतले आहे. त्यानंतर लसण जो आहे तो आपला लसण या ठिकाणी आपण व्यवस्थित 1 ते 1.25 मिनिट या ठिकाणी तोही गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित आपण तो घ्यायचा आहे, व्यवस्थित त्याला मिक्स करायचा आहे, कारण कांदा लसण आणि आलं हा पेस्ट व्यवस्थित याचं मिश्रण झालं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो हा कढीपत्ता आपण घ्यायचा आहे. कढीपत्ता हे एक आपलं एक वेगळी चव आणि वेगळं टेक्स्चर आपल्या या फोडणीच्या भाताला या ठिकाणी मिळणार आहे. याला मसाले भात पण आपण म्हणतो, तर वेगवेगळे नावं असेल याला, कुठे खिचडी म्हटलं जात असेल. त्यानंतर हे शेंगदाणे आपण साधारणतः 1 वाटी शेंगदाणे या ठिकाणी घेतले आहे. शेंगदाणे पण आपल्याला व्यवस्थित या ठिकाणी भाजून घ्यायचे आहेत, तेलामध्ये व्यवस्थित ते फ्राय झाले पाहिजे. आणि यानंतर हे व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स केल्यानंतर मग एक बारीक चॉप केलेला टोमॅटो आपल्याला या ठिकाणी घालायचा आहे, कारण एक वेगळी चव या टोमॅटोच्या माध्यमातून आपल्या या खिचडीला या ठिकाणी मिळणार आहे. ते व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यावं, कारण खिचडी मित्रांनो असं आहे की बऱ्याचदा आपल्याला बनवावी लागते आणि लहान मुलांना देखील हे आवडते. यानंतर हा कोथिंबीर आपण या ठिकाणी या मिक्स करून तोही व्यवस्थित या ठिकाणी घेतला आहे, कारण खिचडी बऱ्याचदा घरी बनवावी लागते. तर अशा वेळेला हे प्लेन वरण भातापेक्षा हा एक वेगळा पर्याय, ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या भाज्या वगैरे हे करून यामध्ये आलू पण आपण टाकू शकतो. आणि त्यानंतर आपला हा मटन मसाला या ठिकाणी 1 चम्मच आपण घेतला आहे. त्यानंतर हा काळा मसाला हा पण आपण 1 ते 1.25 चम्मच या ठिकाणी टाकून घेऊया.
आणि हा आपला यानंतरचा गरम मसाला तो पण या ठिकाणी आपण टाकून घेऊया. हे तिन्ही मसाले मित्रांनो एक एक साधारणतः 40 ते 45 सेकंद या ठिकाणी आपल्याला ते गरम होऊ द्यायचे आहे. त्यानंतर लाल तिखट आपल्याला चवीनुसार, कारण यामध्ये आपण एक्स्ट्रा कुठली भाजी यूज करत नसल्यामुळं थोडं तिखट जास्तच टाकावं. साधारणतः 2.5 चम्मच या ठिकाणी हे घेतलं आहे. त्यानंतर हळद आणि हे सगळं टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित 1 ते 1.25 मिनिट याला मिक्स करून झाल्यानंतर मग आपण हा भिजू घातलेला जो आपला तांदूळ होता तर तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण मसाले जे आहे पूर्ण त्यामध्ये मिक्स झाले पाहिजे. आपण बघू शकता की अवघ्या 30-40 सेकंदामध्येच आपल्या इथं व्यवस्थित अशी तर्री आतापासूनच त्यावरती दिसत आहे. त्यानंतर जे पाणी आहे आपल्याला, तर पाणी तांदूळाच्या प्रमाणानुसार तांदूळ नवा आहे का जुना आहे तर तो आपण निर्णय स्वतः घ्यायचा आहे, कारण हे पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित त्याला एकदा मिक्स करून यामध्ये आपलं पुन्हा एकदा त्याला मिक्स करून घ्यायचं. आणि मग आपला शेवटचा यामध्ये आपण मीठ पूर्वी घातलं नाही आहे तर ते मीठ देखील या ठिकाणी आपल्याला चवीनुसार घ्यायचं आहे. 2 ते 2.5 चम्मच मीठ घ्यावं लागेल, कारण यामध्ये तिखट आणि मीठ थोडं जास्त यासाठी आपण घेतो, कारण की यासोबत सहसा भाजी आपण कुठलीही यूज करत नसल्यामुळं आणि त्यामुळं पहिल्यांदा या ठिकाणी ह्या दोन गोष्टी आपण लक्षात ठेवणं गरजेचे आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हा आपला मसाले भात तयार होतो आहे. आपण याचा कुकरच्या साधारणतः यानंतर आपल्याला या ठिकाणी कुकरचं झाकण आपण बंद करून घेऊया आणि साधारणतः 4 शिट्टी याला आपल्याला होऊ द्यायची आहे. त्यानंतर खरोखरच ही आपली खिचडी जी आहे तर ती
जर आपण तांदूळ भिजवून ठेवलेला नसेल तर 4 शिट्ट्या आणि तांदूळ जर भिजवलेला असेल तर 3 शिट्ट्यानंतर आपली ही खिचडी मित्रांनो तयार होईल. आणि याचा निश्चितपणे आस्वाद घ्या आणि व्हिडिओ शेअर करा.